महामार्गावर चिखलाचं साम्राज्य, यंदाच्या वर्षीसुद्धा चाकरमान्यांची गावाकडची येण्याची वाट बिकट. 14 वर्षांपासून रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाचे शुक्ल काष्ट अजूनही कोकणवासियांच्या पाठीशी. गणेशोत्सव काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे आणि अशातच मुंबई गोवा महामार्गाची विदारक अवस्था. यंदाच्या वर्षी चाकरमान्यांची गावाकडची येण्याची वाट बिकट झालेली आहे. महामार्गावर चिखलाचं साम्राज्य, रखडलेल्या महामार्गामुळे बाजूला राहणाऱ्या नागरिकांनाही बसतोय फटका. ठोस उपाययोजनात्मक पद्धतीने महामार्ग पूर्ण व्हावा अशी नागरिक आणि चाकरमान्यांची संतप्त प्रतिक्रिया.
सर, आज 14 वर्ष झाले आम्ही ह्या रस्त्याचं मुंबई महामार्गाचं काम चालू आहे. 14 वर्ष कोणीही पाहत नाही. आज रस्त्याला भरपूर खड्डे पडलेले आहेत. चिखल गाड्यांवर उडतोय. गाडी आज मी नवीन रिक्षा घेतली, नवीन रिक्षा घेऊन तिचाच आम्हाला मेंटेनन्स करायला परवडत नाही, कारण आज परवाच एक स्कॉर्पिओवाल्याने एक मोठा काळा दगड उडवला गाडीवरती, ती थोडीशी काच वाचली. ते जर काच भरते, आज मला 5,000चा खर्च होता, तो जर का खर्च मी जर कॉन्ट्रॅक्टरची मागायला गेलो असतो, त्याने आम्हाला सर्व सांगितलं नसतं की तुम्ही इन्शुरन्सवाल्याकडे जावा आणि इन्शुरन्स करा, त्याच्यावर कोण लक्ष देत नाही. आणि आज धूळ, उन्हाळा जेव्हा धूळ चालू होते तेव्हा आम्हाला रुमाल बांधून ड्रायव्हिंग करावं लागतं. तिथूनच आम्हाला जे महिला, गरोदर महिलांना आम्हाला न्यायला लागतं, तेव्हा आम्हाला त्यांना सांभाळून घेऊन जावं लागतं. दुसरं म्हणजे जर काय त्यांना प्रॉब्लेम झाला तर ते आपल्यालाच निस्तरावं लागतं. आणि आमचं म्हणणं असं आहे की हा रस्ता लवकरात लवकर व्हावा हीच आमची अपेक्षा आहे.
हो, आता बघायला गेलं तर आम्ही शेजारीच राहतो. गेले कित्येक वर्ष, 14 वर्ष, जवळजवळ 14 वर्ष हा काम रस्त्याचं झालं नाही पूर्ण. रोज त्याच्यामुळे आता आम्हाला भरपूर समस्या आम्हाला भोगायला लागतात. जसं की आता उन्हाळ्यातनं आता आपण बघितलं की धूळ भरपूर होते, घरात सगळी धूळ येते, आजूबाजूला सगळी. आता पाऊस आला आहे, पावसामुळे सगळा चिखल होतोय. आता चिखलामुळे का जायला पण यायला जायला अडचण होते आम्हाला. तर आता सरकार काय आता काय लक्ष देत नाही. 14 वर्ष काय तेच चाललंय. आता गणेशोत्सव आला, आता गणेशोत्सव आला त्याच्यामुळे आता मी सरकारला विनंती करतोय की त्यांनी आपलं का आमचं म्हणजे हा रोड जो पट्टा आहे तो पूर्ण केला पाहिजे. त्यामुळे भांडी वगैरे पण पडतात घरातली, या खडखड खडखड. काय सरकारला माझी विनंती आहे की त्यांनी या रोडचं काम केलं पाहिजे वेळेत. हा, माझं नाव वेदांत कोवजे.
Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.